अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं मेंदूच्या जटिल समजल्या जाणाऱ्या 500हून अधिक इंडोस्कोपी शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण करत सिद्धगिरी हॉस्पिटलनं एक महत्त्वपूर्ण विक्रम प्रस्थापित केला आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे मेंदू उपचार तज्ज्ञ डॉक्टर शिवशंकर मरजक्के व डॉक्टर प्रकाश भरमगौडर यांच्या मार्गदर्शनाखाली टीमनं कामगिरी पार पडली.
कोल्हापूरजवळील कनेरी मठ परिसरातील सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये मेंदूशी संबंधित अशा गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया होत असल्याचा अभिमान वैद्यकीय क्षेत्राला वाटतो, असं मत डॉक्टरांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. यावेळी विवेक सिद्ध, पंकज पाटील, कुमार चव्हाण, राजेंद्र शिंदे, संजय कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. आधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञानाचा लाभ आता ग्रामीण भागातील रुग्णांनाही सहज मिळत असल्यामुळं कोल्हापूर जिल्ह्याची मेडिकल हब म्हणून एक नवी दमदार ओळख ठरत आहे.
आणि आता आम्ही जे करतो ते एंडोस्कोपिक थर्ड वेंट्रिक्युलोस्टॉमी. तिथं काय असतं की एंडोस्कोपिकद्वारा आम्ही एक हार्डली 1 सेंटीमीटर होलमध्ये जाऊन त्याला जे ब्लॉक आहे त्याला ओपन करतो आणि बाकी ठिकाणी ते डायव्हर्ट करतो आणि ते पाणी आतनच जातं. त्याला मग म्हणजे हे ट्यूब ब्लॉकेज व्हायचं, ट्यूब इन्फेक्ट व्हायचं, ट्यूब रिकॉल व्हायचं आणि प्रोसिजर फेल व्हायची शक्यता भरपूर कमी होतं आहे आणि चिरफाडी कमी होतं आहे, रिकव्हरी फास्ट होतं आहे आणि हे परमनंट सोल्युशन आहे. हे ऑपरेशन्स आम्ही लहान बाळ, जन्मजात बाळापासून वयोवृद्धपर्यंत हे ऑपरेशन्स आम्ही करतो आणि ह्याच्यासाठी चांगलं इक्विपमेंट लागतं आहे आणि चांगलं ट्रेंड स्किल्ड न्यूरोसर्जन लागतं आहे आणि टीम लागतं आहे आणि दुसरं असं आहे की भरपूर पैसे पण लागतात.